दंड ठोकले गेले, डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली.
आणि हो, जरा एक मिनिट, त्यांची तारीख जाहीर झालेली आहे एकोणतीस मार्च, अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना.
अजिंक्य तारा केसरी.
जरा एक मिनिट बोला. टॉपच्या कुस्त्या, अहो जिथं रुबलला सुद्धा मारलं होतं, रुबलला इथं समाधान घोडकेला मारलं आणि रुबल कोण आहे सगळा बघायला आले होते अजिंक्य ताऱ्यावर. आणि हितेशनं बाहेरल्या डावावरती मारलं, बाहेरली मारली आणि कोण हितेश हे सगळ्या भारताला कळाला. अनेक कुस्त्या झाल्या अजिंक्यतारा कारखान्यावर. आणि असे शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या हस्ते आणि संजय बाबा निंबाळकर यांच्या हस्ते सलामी दिली आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. एका पायाला निकाब लावलेला तो विनोद यादव पंजाबचा पैलवान आहे आणि समोरचा सर्व परिचित सातारा जिल्ह्यांच्या गळ्यातला ताईत असणारा किरण भगत, मोहीचा पोरगा, शिंगणापूरच्या जवळ मोही, सगळ्या भारताला या पोरानं मोही दाखवली, सातारा दाखवला. खटाव तालुक्यातलं पाणी किती तेजदार आहे, माती किती कसदार आहे दाखवलं याच किरण भगतना. बाळासाहेब काळे सरपंच बोलाय तिथं अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. अशा अनेक कुस्त्या होणार आहे, अनेक कुस्त्या. लाख लाख शुभेच्छा आहेत माननीय आमदार, माझे आमदार प्रभाकरजी घारगे साहेबांना. वडूजला कुस्त्या झाल्या होत्या आणि माझ्या अंदाजाने दहा वर्षापूर्वी वडूजला कुस्त्या घेतल्या होत्या, बरोबर का? तुमचीच कुस्ती होती तिथं. आणि त्यानंतर आणि निकाल, हो
निकालावरती विजय झाला. पत्रकार बांधव नोंद घ्या.
लेणग्या पत्रकार मित्र किरण भगत निकाल डावावरती विजय, किरण भगत निकाल डावावरती विजय झाला.
टाळ्या जरा टाळ्या झाल्या पाहिजे.
कुस्ती अशा मान्यवरांच्या हस्ते लावली होती, त्यामुळे कुस्तीचा निकाल जोरात लागला.
चेहऱ्यावरच्या कुस्त्या.
असा किरण भगत विजय झाला.
नंबर सांगा, नंबर चंद्रकांत सांगा.
एकोणसाठ. प्रत्येक निकाल.